सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
माजी मंत्री स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त धुळे शहरातील काँग्रेस भवनमध्ये अभिवादन करण्यात आले. महाराष्ट्राचे माजी मंत्री स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्ताने धुळे शहरातील काँग्रेस भवनमध्ये 27 सप्टेंबर रोजी अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या प्रतिमेला माला अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केले. यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे, धुळे महानगर अध्यक्ष हाजी साबीर शेख, प्रदेश काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी युवराज करनकाळ, ज्येष्ठ नेते भाई नगराळे, रमेश श्रीखंडे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, पीतांबर महाले, प्रमोद सिसोदे, भिवसन अहिरे यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
ज्येष्ठ नेते आणि खानदेशचं भूषण असलेले आदरणीय रोहिदास दाजी साहेबांचं आज प्रथम स्मृतिदिन आपण धुळे जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये करतो आहोत. या कार्यक्रमासाठी सन्माननीय आपल्या धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रवीणजी चौरे साहेब, सन्माननीय आपल्या धुळे शहराचे अध्यक्ष हाजी साबीरभाई शेख, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष भाई नगराळे साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी युवराज आबा करंकार, दुसरे जनरल सेक्रेटरी सन्माननीय दरबार सिंगजी गिरासे साहेब, ज्येष्ठ नेते सन्माननीय रमेश अण्णा श्रीखंडे, सन्माननीय पीतांबरदादा महाले, या ठिकाणी कार्याध्यक्ष सन्माननीय सिसोदे साहेब, सन्माननीय गुलाबरावजी कोतेकर साहेब, सन्माननीय कार्याध्यक्ष सुधीरजी जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर बच्छाव असतील, दिवसनजी आहेर साहेब असतील, मुजफ्फरजी हुसेन असतील, खैरनार साहेब आणि सर्व काँग्रेस पक्षाचे सर्व सन्मान्य ज्येष्ठ नेते, सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने धुळ्याचं भूषण असलेले आणि महाराष्ट्राचं ज्यांनी नेतृत्व केलं, खानदेश आणि धुळे जिल्ह्याचं ज्यांनी नेतृत्व केलं असे आदरणीय दाजी साहेब तर हयात काँग्रेस पक्षामध्ये ते होते आणि स्वातंत्र्य सेनानी चुडामण अण्णा यांचे ते सुपुत्र आणि त्यांच्यावरती लहानपणापासून राजकीय संस्कार होते आणि समाजकारण, राजकारण, कृषी क्षेत्र, त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्र, सहकार क्षेत्र याच्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आपल्या धुळे काँग्रेस कमिटीचे ते उपाध्यक्ष होते आणि मला या ठिकाणी सांगायचं आहे की जेवढे पण उपाध्यक्ष आहेत त्यांना की दाजी साहेब स्वतः धुळे काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष होते. त्याच्यानंतर सेवादलाचे ते सेवादलामध्ये काम केलेलं आहे, युथ काँग्रेसमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. विद्यार्थी असताना सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि विधानसभा, विधान परिषदेमध्ये ते आमदार म्हणून त्यांनी त्यांचं संसदपटू रत्न त्यांना त्या ठिकाणी मिळालं. विविध खात्यांचे ते मंत्री झालेले आहेत. मग ते महसूल खात्याचे राज्यमंत्री होते, कृषी खात्याचे कॅबिनेट मंत्री होते, फलोत्पादन असेल, कामगार क्षेत्र असेल, गृह क्षेत्र असेल, या सर्व विविध क्षेत्रामध्ये त्यांनी मंत्री म्हणून काम केलं. पाटबंधाऱ्याचे ते मंत्री होते आणि धुळे जिल्ह्याचा आणि उत्तर महाराष्ट्राचा जो आपला अक्कलपाडा धरण आहे त्या तो प्रोजेक्टचे ते प्रणेते होते. त्याचप्रमाणे गिरणा डावा कालवा त्याचंसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि धुळे जिल्ह्याच्या सिंचनाच्या अनेक योजना त्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये आणलेल्या आहेत. माझ्या बाबतीत तर मी तुम्हाला सांगते की मला ते अगदी मुलीसारखं मानत होते आणि मला कायम त्यांचं मार्गदर्शन होते. मी महापौर असताना, राज्यमंत्री असताना त्यांनी माझ्या अनेक प्रोजेक्टचं उद्घाटन आणि भूमिपूजन nashikला त्यांनी केलेलं आहे आणि कायम मला त्यांनी चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलं आणि अनेक आपले कार्यकर्त्यांना त्यांनी उभं केलं, त्याचप्रमाणे त्यांना मार्गदर्शन केलं आणि शिक्षण क्षेत्रात तर त्यांचं जवाहर एज्युकेशनल ट्रस्ट असतील, 40 माध्यमिक शाळा, कॉलेजेस, B.Ed college, त्याचप्रमाणे इतर संपूर्ण arts, science college, arts, science and commerce college त्यांनी स्थापना केली. शिक्षण संस्थेमध्ये गरीब लोकांना शिक्षण, विद्यार्थ्यांना शिक्षण मिळण्यासाठी त्यांचे ते प्रयत्न होते. जवाहर मेडिकल ट्रस्टची स्थापना केली. त्याच्यानंतर डेंटल कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, हॉस्पिटल असेल, त्याच्यामध्ये त्यांनी काम केलं. सहकार क्षेत्रामध्ये 3 सूतगिरण्या त्यांनी काढल्या आणि जे युवक होते, बेरोजगार युवक, त्यांना त्यांनी काम त्या ठिकाणी दिलं. असे महान नेते आणि काँग्रेस पक्षाचे आपले ते आशास्थान त्या ठिकाणी होते आणि खऱ्या अर्थाने त्यांचं जे कार्य आहे, कार्यकर्तृत्व आहे ते खूप मोठं आहे आणि आपल्या सगळ्यांना दिशा देणारं आहे. मी आपलं धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार या नात्याने काँग्रेस पक्षाच्या वतीने, बचाव परिवाराच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने दाजी साहेबांना भावपूर्ण आदरांजली.